केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज यांची सायंसकोर मैदान येथे भव्य सभा होणार आहे. महायुतीच्या लोकसभा उमेदवार navneetrana यांच्या प्रचारार्थ भव्य सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. मोठ्या संख्येने जे आहेत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तेसह पदाधिकारी इथे उपस्थित होत आहे. आपल्यासोबत काही भारतीय जनता पार्टीचे जे आहेत कार्यकर्ते आपल्यासोबत जुळलेले आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीची ही सभा होणार आहे?
सभा हे खूप भव्य दिव्य होणार आहे. आपले गृहमंत्री अमितजी शहा हे amravati दौऱ्यावर आहे आणि ते इथून आजच्या सभेवरनं खूप मोठं वातावरण चेंज होणार आहे आणि navneetrana हे असंख्य बहुमतांनी इथे निवडून येणार आहे, असे या सभेचं नियोजन आहे.
काय सांगाल, कशा पद्धतीची ही सभा राहणार?
नवनीत जी राणा एक नंबर, विकास के मुद्दों पे
काल
और बहुत।
काय काय सांगाल, navneetrana यांची सभा होत आहे?
आज की इस सभा में देश के गृह मंत्री अमित जी शाह amravati वासियों के लिए यहाँ आ रहे हैं, तो amravati वासियों का ये कर्तव्य है कि इस पर्सनालिटी को, इस व्यक्तिमत्व को, जैसे आज़ादी के समय सरदार वल्लभ भाई पटेल ने जो रोल किया था देश को जोड़ने का, लोगों को जोड़ने का, वही रोल आज की इस राजनीति में, आज के इस युग में अमित भाई शाह कर रहे हैं। तो ये भव्य दिव्य सभा यहाँ पर होएगी। इसके साथ हमारे amravati की जो प्रत्याशी है, जो कमल के चुनाव चिन्ह पर यहाँ पर चुनाव लड़ रही है, माननीय नवनीत जी राणा, इनके समर्थन में यह सभा यहाँ होने जा रही है।
आप जो लोग भी सुन रहे हैं मुझे, मैं आपसे सभी से निवेदन करता हूं कि आज का दिन अपने देश के लिए, अपने परिवार के लिए, अपने अगली पीढ़ी के लिए दीजिए और इस सभा को यहाँ पर आकर अटेंड कीजिए. Thank you.
नक्कीच मोठ्या संख्येत जे आहेत बा-, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसह पदाधिकारी येथे उपस्थित होत आहे आणि कोणतीही अनुचित घटना घटना घडू नये याकरिता पोलिसांचा सुद्धा मोठा चोख बंदोबस्त येथे लावण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन गजानन कोपेसह मी रोहित खळे, पाहत रहा city_news_amravati. महायुतीच्या लोकसभा उमेदवार navneetrana यांच्या प्रचारार्थ, अ, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची आज सायंसकोर मैदान येथे भव्य सभा होणार आहे. अ, सध्या पावणे बाराचा टाईम झालेला आहे. येत्या दोन वाजेपर्यंत जे आहेत, अ, अमित शहा यांची सभा होण्याची जी आहे प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. कॅमेरामॅन गजानन कोपेसह मी रोहित खळे, पाहत रहा city_news_amravati.